नमस्कार. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. होय, आम्ही ज्या व्यक्तींना तारीख दिली आहे त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये सकाळी पैसे जमा झालेले आहे, तसेच काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता तुमचा यामध्ये समावेश आहे का, किंवा जर तुमचा यामध्ये समावेश नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, जर या आधीचे पैसे आले नसतील तर काय करावं लागेल. त्याचबरोबर संजय गांधी किंवा श्रावणबाळ व इतर सर्व योजनांची जी महत्त्वाची माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारी प्रत्येक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची महत्त्वाची माहिती ही आहे की आम्ही ज्या व्यक्तींना तारीख दिली होती त्यांच्या प्रॉब्लेमनुसार, त्यांच्या तालुका आणि जिल्ह्यानुसार, तर त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये जमा होणार आहे आणि काही व्यक्तींच्या खात्यामध्ये झालेले आहे, असे आपल्यापैकी काही लोकांनी आम्हाला मेसेज करून सांगितले आहे. ठीक आहे, आता यामध्ये कोणाचा समावेश आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत आणि याविषयीची अधिक माहिती व्हिडिओच्या आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. परंतु याआधी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका ऑफिशियल चॅनलची लिंक तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टेलिग्रामची देखील लिंक दिसेल, त्याला देखील फॉलो करा, जेणेकरून तुमच्या मनातील प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता आपण वेळ न गमावता माहिती बघायला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण बघूया तुमच्यापैकी काही लोकांनी विचारलेले प्रश्न, कारण प्रश्न आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमच्यापैकी श्रोत्यांनी विचारलेले काही प्रश्न आहेत जे आपण प्रामुख्याने आता बघणार आहोत. तर बघा, आजचा जो पहिला प्रश्न आहे तो आपण बघूया. आजचा पहिला प्रश्न आहे, तर पहिला प्रश्न आहे राजेश रामदास पवार यांचा. राजेश रामदास पवार आपल्याला विचारतात, त्यांचे गाव आहे चौसाळा असे गाव आहे, ते बीड जिल्ह्यामध्ये आहे. ते विचारतात, मला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तसेच मार्च या महिन्याचे पगार मिळाले नाही, आता मला काय करावे लागेल? तर बघा राजेशजी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला नोव्हेंबरपासून पैसे मिळाले नाही, ठीक आहे, नोव्हेंबरपासून तुम्हाला ट्रान्झॅक्शन झालेलं नाही. आता तुमचं एज काय आहे, त्यानंतर तुमचा मुलगा 25 वर्षाचा झाला आहे का, या देखील गोष्टी तशाच महत्त्वाच्या आहे. परंतु एक बेसिक आम्ही सांगू इच्छितो, ज्या व्यक्तींना नोव्हेंबरपासून पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींनी एक काम करायचं आहे, त्यांनी त्यांच्या जवळील बँकेमध्ये जायचे, म्हणजे जिथे तुमची बँक आहे तिथे जायचं, तिथे एक फॉर्म घ्यायचा, DBT form म्हणून, आणि तो फॉर्म फिल करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला यापुढे म्हणजेच एप्रिलमध्ये जर तुम्ही आज गेलात, उद्या गेलात तर तुम्हाला एप्रिलमध्ये एप्रिलच्या 7 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे. जर तुम्हाला एप्रिलच्या 7 तारखेपर्यंत पैसे आले नाही तर तुम्ही पुनश्च एकदा आम्हाला प्रश्न विचारा. ठीक आहे. तर तुम्हाला एप्रिलच्या 7 तारखेपर्यंत पैसे येणार आहेत. ठीक आहे. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. ठीक आहे. जर तुमचं समाधान झालं नसेल तर तुम्ही पुनश्च एकदा आम्हाला प्रश्न विचारू शकता. आता श्रोते हो, पुढील प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. बघूया कुणाचा आहे. तुळशीराम काळे यांचा प्रश्न आहे, जे बुलढाण्यावरून बोलत आहेत. मोताळा तालुक्यातील दिव्यांग पेन्शन जानेवारीचे मिळाले, फेब्रुवारी मार्च कधी मिळतील? मोताळा तालुका, बुलढाणा जिल्हा. बघा बुलढाणा जिल्ह्यातील श्रोत्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांना फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे ट्रान्झॅक्शन झालेले नाही असा त्यांचा विचारणा आहे. तर बघा, तुमच्या तालुक्यामध्ये काही लोकांना, प्रत्येकाला नाही, काही लोकांना ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. मोताळा तालुक्यामध्ये काही लोकांना ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे. तसेच काही लोकांना मार्च महिन्याच्या 6 तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. 6 आणि 7 या 2 दिवशी बुलढाणा जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि याचा डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे. तर बघा, तुम्हाला पैसे मिळाले नाही. आता तुम्हाला का पैसे मिळाले नाही त्याचं देखील महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला हे कधी कधी पैसे मिळणार आहे हे महत्त्वाचं आहे. का मिळाले नाही यापेक्षा तुम्हाला कधी मिळतील. तर तुमचं DBT activate आहे कारण तुम्हाला जानेवारीचे पैसे मिळाले आहे असं तुमच्याकडून कळवण्यात आलं आहे. आता बघूया, तर तुम्हाला पैसे हे 21 एप्रिलला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. 21 एप्रिलपर्यंत वाट बघा. 17 ते 21, 17 तारखेला देखील बुलढाण्याची एक तारीख आहे आणि 21ला देखील आमच्याकडे डिटेल आहे तुमच्या तालुक्यानुसार. तर तुमच्या खात्यामध्ये 21 तारखेला तुम्ही चेक करा, तुम्हाला फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले तुम्हाला आढळतील. 21 तारखेपर्यंत तुम्हाला चेक करायचं नाही आहे अकाउंट. 21 तारखेच्या नंतर तुम्ही अकाउंट चेक करा, म्हणजेच 21 तारखेला चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले राहतील. जर पैसे आले नाही तर निश्चितच तुम्ही आम्हाला पुनश्च एकदा विचारणा करू शकता. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं तुळशीरामजी उत्तर मिळालं असेल. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची देखील लिंक आहे, त्याला देखील फॉलो करून तुमचे प्रश्न विचारायला विसरू नका. आता पुढील प्रश्न बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजनेचे बरेच लोकांचे बरेच फोन येतात, बरेच प्रश्न विचारले जातात, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही आमच्याद्वारे सोडवण्याचा प्रयत्न पुरेपूर करत असतो. त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारायला विसरू नका.
आता बघूया पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. हा विचारला आहे अजय देवकर यांनी प्रश्न विचारलेला आहे, सर आईचे संजय गांधी निराधार योजनाचा फॉर्म कागदपत्रे मी तहसील ऑफिसमध्ये देऊन आलो, मंजूर झाले की नाही ते कसे कळणार? तर बघा अजयजी, तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरला आहे, त्यानंतर तुम्ही कागदपत्रे देखील जमा केली आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तारीख मेन्शन केली नाही की तुम्ही तुमच्या आईचा फॉर्म कधी दिला आहे. ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही फॉर्म दिलेला आहे अजयजी, जेव्हा तुम्ही फॉर्म दिला आहे तुमच्या तहसील कार्यालयामध्ये आणि तो तहसील सेतूमध्ये म्हणजे तहसीलचं जे गव्हर्नमेंटचं सेतू असतं त्यामध्ये तुम्ही ऑनलाईन केलेला असेल, ठीक आहे. आता तेव्हा ऑनलाईन करताना तुम्हाला एक प्रिंट मिळाली असेल बघा, एक पावती ज्यामध्ये आपल्या चॅनलचा लोगो आहे तसा लोगो आहे आणि त्या पावतीवरती दोन्ही साईडने लिहिलेलं आहे, तर ही पावती तुम्हाला मिळाली असेल, ठीक आहे. आता ही पावती तुम्हाला मिळाली असेल तर त्या पावतीवरती एक स्टेटस चेक करण्यासाठी एक नंबर दिलेला असतो, स्पेशल नंबर, तर तो तुम्हाला यूज करून तुम्ही आपले सरकार पोर्टल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल लिंक आहे त्याला देखील जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा संबंधित तहसील कार्यालयामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर तहसील कार्यालयामध्ये जाणे वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही ऑफिशियल याला चेक करू शकता. आता त्यावरती कसं करायचं याचा व्हिडिओ आम्ही लवकरच चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुमच्या आईची योजना निश्चितच चालू होईल जर तुम्ही सर्व अटी आणि शर्ती फॉलो केल्या असेल तर. तर ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे अजय देवकरजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, ठीक आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, ठीक आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता पुढील प्रश्न बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पुढील प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नांदेड जिल्ह्यामधून आपल्याला विचारतात रेखा निरडुलू असं त्यांचं नाव आहे. तर त्या विचारतात, सर मी नांदेडहून बोलत आहे, माझे जे संजय गांधी निराधार आहे त्याचे पैसे नोव्हेंबर महिन्यापासून आलेले नाही, मला काय करावं लागेल? तर बघा रेखाताई, तुम्हाला नोव्हेंबरपासून पैसे आले नाही, त्यामुळे तुमची जी DBT आहे तर ती ॲक्टिवेट नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला संबंधित बँकेमध्ये जायचं आहे आणि संबंधित बँकेमध्ये जाऊन तुम्हाला DBT प्रणाली सुरुवातीला ॲक्टिवेट करून घ्यायची आहे, ठीक आहे. जर तुम्ही DBT अद्यापही ॲक्टिवेट केली नसेल तर DBT activate करून घ्या. जर केली असेल तर एकदा निश्चिती करा की तुमची DBT activate झाली आहे की नाही, कारण बऱ्याच लोकांचा देखील असा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना पैसे जमा झालेले नाही आहे. नांदेडमध्ये 17 जानेवारीला तसेच 16 जानेवारीच्या सायंकाळपर्यंत काही पैसे जमा झालेले आहे, याचा डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे. 17 आणि 16 जानेवारीला देखील काही ट्रान्झॅक्शन नांदेडमध्ये झालेले आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही DBT करून घेणे अत्यंत गरजेचे आहे, ठीक आहे. तर आशा करतो रेखाताई तुमच्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच मिळाले असेल, ठीक आहे.
आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आज कोणत्या व्यक्तींना पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. ठीक आहे, आता आम्ही ज्या व्यक्तींना आजची तारीख दिली होती, 21 तारीख ज्या व्यक्तींना आम्ही दिली होती त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज पैसे बरोबर जमा झाले आहे आणि काही व्यक्तींच्या खात्यामध्ये होत आहे, म्हणजे याची प्रोसेस चालू आहे. ठीक आहे, तर कोणत्या व्यक्तींना आम्ही तारीख दिली होती हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघावे लागतील, जेणेकरून तुम्हाला निश्चिती कळेल की तुमचा देखील यामध्ये समावेश आहे का. आम्ही प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरे देत असतो आणि ज्या व्यक्तींना आम्ही आजची तारीख दिली होती त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे असे त्यांनीच आम्हाला निश्चिती करून सुनिश्चिती करून सांगितले आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. तर आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एवढेच नव्हे तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये कमेंट्स करून देखील प्रश्न विचारू शकता तुमच्या मनातील, तसेच फोन, टेलिग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील आमच्याशी संपर्क साधू शकता. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.